हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे वाजले 10 आणि आमच्याकडं ना छान छान असा पाऊस पडतोय. सकाळपासून खूप पाऊस आहे. मस्त. काय करावं आज नाश्त्याला, तर चाल म्हणून भजी केली, गरमागरम कांदा भजी केली अशी मस्त पाटलांना नाश्त्याला. तर या सगळेजण भजी खायला गरम गरम छानपैकी. आणि तुमच्याकडं पण पाऊस असेल तर सांगा कमेंटमध्ये. देवपूजा वगैरे झाली माझी आवरून सगळं छानपैकी.
Powered by India Gate Basmati Rice.
देवाला नैवेद्य ठेवायचं आहे. मग आता भजी होतात ते गरम गरम, म्हटलं चला आज बाप्पाला पण काहीतरी वेगळा प्रसाद.
जुनं मशीन बंद व्हायचं आणि मग
आणि कामं पण आवरून झालेत सगळे, म्हणजे कपडे राहिलेत फक्त, बाकी सगळं आवरून झालंय छानपैकी. आणि भजी पण होतात ते आपली मस्त अशी. चला लवकर, काल तुम्ही मला भज्यावर कविता करून पाठवली, मग मी आज तुमच्यासाठी भजी केली स्पेशल.
अरे बापरे, खरंच काय?
हो.
अरे खरंच बायको सुंदर नाही की.
हा ना.
हा ना. काय बघा, आहे का कोणाला भेटतं का असं?
या सगळेजण भजी खायला, कांदा भजी असे मस्त पैकी.
खायची इच्छा झाली म्हणून काल असं टाकलं तर आज भजी मिळाली. या सर्वांनी या, लाईक करा महत्वाचं भज्याला.
आता जावा बरं, आता निघा. लय मागाशी थांबा थांबा, हा मगाशी थांबा नाश्ता करा, आव थांबा नाश्ता करा.
जास्त पाजायचं का बा? जरा एक छान सही चहा बनव ना, चहा लय भारी बनवते.
आता भजी खाल्ल्यात, आता चहा प्यायचा. बघा अपेक्षा किती वाढतात माणसाच्या.
आता चहा मग आता तू भजी चालली, माझं चहा पाजायचं काम नाही का तुला?
मीच करणार आहे.
हा, मग मी पाजणार ना.
हो हो, लय छान. मस्तपैकी आलं घालून चहा. आता भजी झाल्यात, नाश्ता करून झाला, आता आलं घालून चहा प्यायचा त्यांना. एक काय म्हणतात ना, चहा उकळतोय असं मस्तपैकी. पाटलांना जायचंय. इकडे तेल गार होते आता. आता सकाळची गडबड असते पोरांना डब्याला काय केलं बरं. हा, त्यांचं स्पेशल टोमॅटो टाकून मिरचीचा खरडा आणि चपाती आज ते दिलं डब्यांना पोरांना, त्यांना लय आवडतं. काल काल म्हणे काय मसाले भात पाहिजे, मग काल मसाले भात दिला होता. आणि पाटील काय आज दुपारी येतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. दुपारी स्वयंपाक वेगळा. आता म्हटलं जरा चहा भजी मस्तपैकी, सगळेजण या चहा घ्यायला. छान असं उकळतोय छान. चला चहा घ्या, चहा.
आला? वा वा वा, तयार करून ठेवला होता काय?
हो आला आला चहा आला, घ्या. हा उकळायला <laughs> तसं नाही ठेवत, मलाच नाही दिलं तरी असे कसं आहे बघा.
लवकर केला हो. या मंडळी, राम राम. या चहा घ्यायला. काल ठरलेलं पूर्ण झालं बघा, चहा पाच तुम्ही बायकोला माझ्या.
हो ग बसा. हो खरे. काय.